नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषयावर चर्चा करणार आहोत. मुलगी, सून आणि आईचे मालमत्ता हक्क. आपल्या समाजात अजूनही अनेकांना याबाबत अज्ञान आहे, ज्यामुळे महिलांना त्यांच्या हक्कापासून वंचित केलं जातं. चला तर याविषयी सविस्तर माहिती घेऊयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. सर्वप्रथम आपण बघूया मुलीचा मालमत्ता हक्क. हिंदू उत्तराधिकारी अधिनियम 1956 मध्ये 2005 साली सुधारणा करण्यात आली आणि त्यानंतर मुलींना देखील मुलासारखाच हक्क मिळाला. या सुधारित कायद्यानुसार वडिलांच्या संपत्तीमध्ये मुलीचा तितकाच वाटा आहे जितका मुलाचा. सुरुवातीला हा हक्क फक्त 9 सप्टेंबर 2005 नंतर वडिलांचं निधन झालेल्या मुलींनाच लागू होता. मात्र नंतर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार ही अट रद्द करण्यात आली आणि आता सर्व मुलींना समान हक्क प्राप्त झाला आहे. त्यानंतर आपण बघूया बहिणीचा हक्क. वडिलोपार्जित संपत्तीमध्ये मुलींसोबतच बहिणीला देखील मुलासारखाच हक्क आहे. 2005 सालीच झालेल्या सुधारणेनंतर बहिणीला तिच्या वडिलांच्या मालमत्तेमध्ये समान अधिकार देण्यात आला. सुप्रीम कोर्टाने 2020 मध्ये दिलेल्या निर्णयानंतर या विषयावरची सगळी शंका दूर झाली आणि स्पष्ट केले की वडीलधारी संपत्तीमध्ये भाऊ बहीण दोघांनाही समान हक्क आहे. नंतर बघूयात आईचा हक्क. जर मुलगा विवाहित किंवा अविवाहित अवस्थेत मरण पावला तर त्याच्या संपत्तीमध्ये आईला देखील तिच्या सून व नातवंडाप्रमाणेच हिस्सा मिळतो. हिंदू उत्तराधिकारी अधिनियमाच्या कलम 8 नुसार मृत व्यक्तीच्या संपत्तीवर त्याच्या आई वडिलांचा अधिकार असतो. त्यानंतर अनेकदा दुर्लक्षित राहणाऱ्या आईला देखील कायद्याने सन्मानाने अधिकार दिला आहे. सुनेचा हक्क बघूया. सामान्य परिस्थितीमध्ये सून सासू सासऱ्यांच्या मालमत्तेवर हक्क सांगू शकत नाही. त्यांच्या जिवंत असताना देखील किंवा त्यांच्या मृत्यूनंतरही तिला त्वरित कोणताही अधिकार हा मिळत नाही. मात्र जर सून विधवा झाली असेल आणि सासू सासरे देखील काळाच्या पडद्याआड गेले असतील तर अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या मालमत्तेवर तिचा हक्क ठरू शकतो, पण तो तिच्या पतीच्या अधिकारातून तिला मिळत असतो. तर मित्रांनो, संपत्तीचे हक्क हे केवळ पुरुषांपुरते मर्यादित नाही, तर महिलांना देखील कायद्यानुसार समान अधिकार आहेत. मुलगी, बहीण, आई किंवा सून प्रत्येक महिलेला परिस्थितीनुसार मालमत्तेवरचा हक्क हा मिळू शकतो, परंतु त्यासाठी त्या आणि त्यांच्या कुटुंबियांना कायद्याची माहिती असणे गरजेचे आहे. अशा माहितीचा प्रसार होणं हे समाजातील समानतेसाठी अत्यावश्यक आहे. मित्रांनो, या माहितीचा प्रसार करा आणि महिलांना त्यांच्या हक्काची जाणीव करून द्या. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आणखीन महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.